असं असताना तुम्ही जबाबदारी नाकारताय मंत्री महोदय, सभापती महोदय, याच्या संदर्भात कारवाई स्पष्टपणे सांगा. खरं तर याच्यात आहे ना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सगळ्यात आधी दाखल झाला पाहिजे. कोणाचा जीव काय स्वस्त आहे का? चार चार लोक मरतात आणि सरकार आमचा संबंध नाही. चला सदोष मनुष्यवधाचा घाला, ज्याची इन्क्वायरी होऊ द्या, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी आमची तुमच्या मार्फत विनंती आहे. सदोष मनुष्यवधाचा दाखल केला, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. आम्ही थोडी म्हणतो की याच माणसावर कारवाई करा, आमचं म्हणणंच नाही. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा,
सभापती महोदय बरोबर आहे, विरोधी पक्ष नेत्यांचं म्हणणं बरोबर आहे, गुन्हा दाखल करा आणि अहवालात जो दोषी येईल
हा त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
त्याच्यामध्ये
सभापती महोदय, विरोधी पक्षनेत्यांनी जे केलं, चौकशी समिती आपली आहे.
बसा जरा आपण, प्लीज बसा.
शेवटी आपल्याला पण माहिती आहे की जोपर्यंत चौकशी अहवाल येत नाही तोपर्यंत कार्यवाही ही करणं, त्यामुळं नक्की कार्यवाही केली. आणि एक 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 मिनिट, एक मिनिट, आणि आणि दुसरं एक एक मिनिट, एक मिनिट सभापती महोदय, दुसरा विषय जो
मंत्री महोदय बोलतात,
आहे की हा पूल
गुन्हा दाखल करा तुम्ही, त्याच्यात जो जो दोषी सापडेल अधिवेशनाच्या अगोदर तुम्ही आता 15 दिवसाची मुदत दिलेली आहे, 15 दिवस मध्ये तुम्ही त्याला पकडा, जो कोण असेल त्याला टाका आतमध्ये.
हा तेच ना साहेब, ही सभापती महोदय चौकशी झाल्यावर आपल्याला हे फक्त एकच आहे सभापती महोदय, हा जे विरोधी पक्षनेत्यांनी त्यांना हे मी एवढं सांगू इच्छितो सभापती, हा राष्ट्रीय महामार्ग 55 ते कुंडमळा हा रस्ता ग्राम आहे, म्हणजे ग्रामीण मार्ग आहे, त्यामुळे या रस्त्यावर हा पूल आहे, हा राज्यमार्गावरचा पूल नाही आहे.
शांतता ठेवा जरा सभागृहात. आता मला असं वाटतं की बराच वेळ सुरू झाले आणि त्यांनी
या आम्ही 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 मंत्र्यांना याच्यात मंत्र्यांना आम्ही दोषी धरत नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की एखादी गोष्ट घडली, आता तिथे अपमृत्यूची नोंद झालेली आहे, अपघात झाला, नोंद झाली अपमृत्यूची, एखादा खून झाला तर 302चा गुन्हा दाखल होतो, अटक नंतर होते ना, मग त्याला चौकशीमध्ये जो सापडतो त्याला अटक होतो. आता ऍक्सिडेंटमध्ये हे निष्काळजीपणा आहे, सिद्ध आहे, तुम्ही गुन्हा दाखल करा, जो सापडेल तुमच्या चौकशीत त्याला तुम्ही अटक करा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं याच्यामध्ये आपण जसं जसं पुढे जातोय तसे तसे प्रश्न निर्माण होत आहेत.
सभापती महोदय, असं
आपल्याच एका उपप्रश्नाला उत्तर देत असताना मंत्री महोदयांनी सांगितलं की आपली चौकशी समिती किती दिवसात ते कन्क्लूड करणार, तर त्यांनी 15 दिवसात सांगितलं आणि तात्काळ कारवाई करतो पण सांगितलं. पण त्याच्यावर परत आता आपण उपप्रश्न सोडून असा प्रश्न लांबत लांबत चाललेला आहे. त्यामुळे मंत्री महोदयांनी एकदम स्ट्रिक्टली तुम्ही दिलेल्या उपप्रश्नाच्या अनुषंगाने उत्तर दिले. मला वाटतं
सभापती महोदय,
हा म्हणजे अधिवेशन संपण्याच्या अगोदर आपल्याला 15 दिवस पूर्ण होत आहे, त्यामुळे प्रश्न आणता येईल आपल्याला.
एकच विषय सभा मुद्दा नाही, फक्त
आता मला वाटतं मंत्री महोदय तुमच्या उत्तराने सभागृहाचे समाधान झालेलं आहे. आता नवीन आपण विषयाकडे वळूया.
नाही,
हा,
55 ते कुंडमळा हा ग्रामीण मार्ग आहे. हा ग्रामीण म्हणजे PWD कडचा नाही.
ओके. प्रश्न
सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, फक्त मी पूल, सभापती महोदय एक मिनिट,
एक मिनिट, आपण बसा जरा, मंत्री महोदयांना काय बोलायचं. हा बोला मंत्री महोदय, बोला.
चुकीचं रे तेवढं आलं तेवढं.
आपण
सभापती महोदय, मी फक्त जो हे आलं जे विरोधी पक्षाच्या नेत्यांनी
आपल्याला असं म्हणायचं आहे का ग्रामीण मार्ग असला तरी आपण सार्वजनिक बांधकाम विभागाने पूल मंजूर केलाय?
पूल पूर्वी जो आहे हा PWD ना नाही नाही सभापती महोदय, नाही एक सभापती महोदय, मी फक्त
आपण असं म्हटलंय की ग्रामीण मार्ग आहे हे आपण रेकॉर्डवर मान्य केलंय आणि तरी देखील आपण सार्वजनिक बांधकाम विभागाने ब्रिज मंजूर केलेला आहे.
केलेला आहे आणि त्याचं काम आपण सुरू करतोय आणि जे असेल ती दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल.
कारवाई कर. धन्यवाद. आता आपण बसा जरा. आपण सचिन अहिर साहेब आपण बसा, मी सांगतो तुम्हाला नंतर आपण विशेष सांगू त्याच्या संदर्भात. दोन.